S L line special report. Yeola तालुक्यातील मोठी बातमी. भ्रष्टाचाराविरुद्ध सर्जेराव भड यांचा आवाज, आता उपोषणाची हाक. येवला तालुक्यातील विसापूर ग्रामपंचायत व येवला पंचायत समितीवर ग्रामस्थांचे गंभीर आरोप. सर्जेराव भड यांनी घरकुल घोटाळा, अतिक्रमण आणि भ्रष्टाचाराविरोधात वारंवार निवेदन दिली, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेकडो कागदपत्र पंचायत समितीकडे सादर करूनही अधिकारी मात्र मौन बाळगत आहे. या हलगर्जीपणाचा निषेध म्हणून सर्जेराव भड यांनी पंधरा ऑक्टोबर रोजी येवला पंचायत समितीच्या सभागृहात उपोषणास बसण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांची मागणी, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, प्रशासनाने जनतेच्या विश्वासाला न्याय द्यावा. स्थान: येवला पंचायत समिती कार्यालय, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. S L nine news, Yeola special report.
संपादक शरदराव लोहकरे पाटील. अत्यंत हा व्हिडिओ भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये हा पंचायत येवला पंचायत समितीमध्ये मी शूट करतोय आणि विसापूरचे काही नागरिक माझ्या बरोबर आहेत आणि विसापूरचे नागरिक ही जी येवला पंचायत समिती आणि विसापूरची जी ग्रामपंचायत, ह्या ग्रामपंचायतला आणि ह्या पंचायत समितीला वारंवार भ्रष्टाचाराचे यांनी पत्र पाठवले, ग्रामपंचायतच्या स्तरावरती पत्र पाठवले, पण अद्याप अजून या विसापूरच्या ग्रामस्थांना कुठेही न्याय मिळालेला नाहीये. हा व्हिडिओ मी प्रशासनापर्यंत पाठवणार आहे, या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यापर्यंत पाठवणार आहेत, राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पाठवणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांसाठी कलेक्टर, नाशिक जिल्ह्यातील कलेक्टर महोदय, जिल्हा परिषदेतील सीओ हा व्हिडिओ यांच्यापर्यंत हे पाठवायचा आहे. आणि हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक सर्व अधिकाऱ्यांनी बघितला पाहिजे, सर्व ग्रामस्थांनी बघितला पाहिजे आणि एस एल नाईनच्या सर्व प्रेक्षकांनी बघितला पाहिजे. आज मला ह्या लोकांना प्रश्न विचारायचे आहेत की नेमकी परिस्थिती काय, की तुम्हाला कुठला अधिकारी मदत करत नाहीये, कुठल्या ग्रामपंचायतच्या स्तरावरती सरपंच मदत करत नाही किंवा ती बॉडी मदत करत नाहीये आणि कुठला अधिकारी यांच्या यांच्याबरोबर या ग्रामस्थांना जे संविधानाने दिलेला अधिकार, हे पत्रव्यवहार त्यांनी या ठिकाणी केलेले, माहितीचे अधिकार त्यांनी या ठिकाणी टाकलेले आहेत, या सर्व गोष्टींना दुजारून या विसापूरच्या नागरिकांना आतापर्यंत न्याय मिळाला नाहीये आणि त्या सर्व गोष्टीची आपण चौकशी एस एल नाईन या चॅनलवरती आपण करणार आहेत. सविस्तर यांच्यावरती अन्याय झालेला आहे, तो अन्याय एस एल नाईन चॅनल हा दूर करणार आहे आणि एस एल नाईन चॅनल हा झालेला त्या विसापूर ग्रामपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार, अतिक्रमण अशा विविध गोष्टी आपण एस एल नाईन वरती चॅनलवरती आपण त्या उघडकीस आणणार आहेत. माझ्याबरोबर आज विसापूरचे ग्रामस्थ आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव सर सर्जेराव सखाराम भट, राहणार विसापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बर, मला तुम्ही सांगा, आता तुम्ही ह्या पंचायत समितीच्या आवारामध्ये तुम्ही आज आपण इथं बसलेलो आहे. आज एस एल नाईन चॅनलवरती आपण सर्व काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तुमच्या गावात किती भ्रष्टाचार झाला, किती अतिक्रमण झालं आणि तुम्ही कुठं कुठं पत्र दिले, या सगळ्या गोष्टींची मला तुम्ही आज त्याचा खुलासा करायचा आहे की मला एक सांगा, तुमच्या ग्रामपंचायत विसापूरच्या ग्रामपंचायतमध्ये काय घडलं?
आमच्या विसापूर ग्रामपंचायतमध्ये सर असं घडलेलं आहे की जो आमचा निधी येतो चौ पंधरा वित्त आयोगाचा, त्या पंधरा वित्त आयोगाच्या निधीतून कोणतेही काम आतापर्यंत साकारलेलं नाही. आणि जे
पंधरा जो विसापूर ग्रामपंचायत कार्यालयाला जो पंधरा आयुक्ताचा जो निधी आलेला होता, या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की तो निधी कुठेही तिथं विकासाचं काम झालेलं नाहीये आणि त्यांनी परस्पर ते पैसे काढून घेतलेले आहेत, बरोबर ना?
बरोबर बरोबर
बरं, याच्या पलीकडे मला अजून सांगा काय तुमचा प्रश्न?
याच्या पलीकडे आम्ही आमच्या गावात इतका अतिक्रम झालेला आहे सर, तर सर्व जे रस्ते आहे चारू बाजूचे त्या पूर्ण रस्त्यावर पाच पाच फुटा अंतरावर सोडून एकदम रस्त्यावरती सर्व टपऱ्या लादलेल्या आहेत.
हा, बर
टपऱ्यांचं प्रमाण इतकं झालं आहे का जवळजवळ गावात घुसण्याची आज सर्वसाधारण माणसाला पंचायत झाली आहे, आहे की नाही.
बर
आणि टपऱ्यांचं प्रमाण इतकं वाढून गेलं आहे का खे खेटून टपऱ्या आहेत, झाडं तोडून टपऱ्या टाकलेल्या आहेत. दरवर्षी झाडावर खर्च होतोय ग्रामपंचायती थ्रू.
बर, तो विषय झाला. तुमच्या टपऱ्यांचं अतिक्रमण झालं, त्या स्तरावरती तुम्ही ग्रामपंचायतला काय निवेदन दिले?
हो, ग्रामपंचायतीला मी अतिक्रमण काढावं असं चौदा तारखेला चौदा सातला निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतीने त्याच्यावर कोणताही निर्णय घेतला नाही. त्याच्यानंतर
विसापूर ग्रामपंचायत कार्यालयाला यांनी ह्या ग्राम या ग्रामस्थांनी की अतिक्रमण काढण्याबाबत त्यांनी ग्रामपंचायत विसापूर ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केला, पण ग्रामपंचायत कार्यालयाकडून त्यांना ठोक उत्तर मिळालेलं नाहीये, बरोबर?
नाही नाही नाही
बरं, आता मला एक सांगा, तुमचा झाला हा अतिक्रमणाचा विषय, भ्रष्टाचार काय झालेला आहे?
भ्रष्टाचार सर तिथं आमच्या तिथं मुत्र्यांवर जवळजवळ पाच लाखांना अशी काहीतरी रक्कम खर्च झालेली आहे. आता जर पाच लाख रुपये जर मुत्रीवर खर्च होते अशा छोट्याशा गावामध्ये
बरं, त्या मुत्रीचा खर्च पाच लाख किती झाले?
पाच लाख आणि काहीतरी हजार असा तो आहे पाच लाखाच्या वर हो.
ठीक आहे, पाच लाख आणि काहीतरी हजार, ते कुठल्या योजनेमधून झालेलं आहे?
ते चौदा वित्त आयोगामधूनच झाले,
चौदा आयुक्तामधून विसापूर या ग्रामस्थांना एक मुत्री बांध बांधण्यात आली होती आणि तिथं त्याच्यावर चौदा आणि पंधरा मध्ये आणि पाच ते साडे पाच लाख रुपये आणि त्याच्यावरती काही रक्कम आहे, पण ते काय ते काम कायदेशीर झालेलं नाहीये, तुमचं असं म्हणणं आहे.
चौदा पंधरा चौदा आणि पंधरा नाही झालं. हो, नाही झाले.
मग त्याची चौकशी तुम्ही कोणाकडे लावली?
त्याची चौकशी आम्ही बी डी ओ साहेबांकडे त्या पद्धत पंचायत समितीकडे त्या पद्धतीचा अर्ज दिला सर.
येवला पंचायत समितीचे बीडीओ अधिकारी यांच्याकडे यांनी वारंवार हा प्रश्न मांडून अद्याप अजून येवला पंचायत समितीचे बीडीओ अधिकारी यांना या ह्या ग्रामस्थांना, या विसापूरच्या ग्रामस्थांना ठोक उत्तर अजून बीडीओ अधिकाऱ्यांनी दिलेलं नाहीये. काय म्हटले बीडीओ अधिकारी?
बी डी ओ अधिकाऱ्यांनी त्याच्यावर सर एक चौकशी समिती स्थापन केली.
बरं, मला सांगा, बीडीओ अधिकाऱ्यांना कोण तुम्ही कुठला कागद दिलेला आहे?
हे जे माझ्यापाशी अर्ज आहे सर, जो सर्व
मला दाखवतो अर्ज, कोणता बीडीओला कोणता कागद दिला तुम्ही?
हे एवढे जे अर्ज आहे, जो तारखेनुसार मी डिटेलमध्ये ते जोडून आणलेले आहे, हे पंचायत समितीत दिलेले आहे आणि त्याच्या सर्वांवर पोहोचले सर त्यांच्या.
हे पंचायत समितीला दिलेले आहे. प्रशासनातील अधिकारी आणि या राज्यातील मंत्री आपण बघू शकतात त्या माणसाचं वय काय, या तरुणांचं वय काय, आणि जर असे प्रशासनाला असे प्रशासनाला प्रशासनाला जर असे कागद जर पुरून जर प्रशासन उत्तर देणार नसेल तर या प्रशासनाला म्हणायचं काय? या प्रशासनावरती कोणाचा एवढा दाबदबा आहे? एका जर साधारण माणसाने, एक साधारण व्यक्तीने जर हे कागदांचा ढिगा बघितला तर हे कागद पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या कार्यालयाला पाठवलेले कागद आणि अद्यापि जर या राज्यामध्ये ह्या जर लोकांना न्याय मिळत नसेल तर तुमच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब, तुमचे हे मतदार लोक आहेत आणि हे मतदार जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर कागद देत असेल, आज ही दोन ते अडीच किलोची रद्दी आहे, आज हिला रद्दीच म्हणावं लागेल ना. जर संविधानाने यांना दिलेला पूर्ण अधिकार आहे आणि तो अधिकार बजावतायत आणि अधिकारी त्या अधिकारा अधिकाराप्रमाणे काम करत नाही येवल्यामध्ये. आज मला विशेष वाटतंय, आज मला सर्व ग्रामस्थांना दाखवायचंय आणि एस एल नाईनच्या एस एल नाईनच्या प्रेक्षकांना दाखवायचं आणि राज्याच्या अधिकाऱ्यांना दाखवायचंय. जर एवढे कागद या जर माणसाने या पंचायत समितीमध्ये दिले असेल आणि या माणसाला न्याय मिळत नसेल तर ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. या अधिकाऱ्यांवरती आमचा एस एल नाईन चॅनलचा शंभर टक्के आरोप आहे. हे कागद आज आम्ही बघू बघतोय आणि हे अधिकारी यांना उत्तर देत नाही. मला अजून सांगा, तुम्हाला व्हिडिओनी काय उत्तर दिलं परत?
बी डी ओ साहेबांना मी सतरा सातला हे अर्ज दिला सर एक, त्याच्यावर त्यांनी त्या दिवशी तात्काळ याच्यावर चौकशी समिती स्थापन करा, तर तो आदेशानुसार एक
बर बर मग व्हिडिओची समिती स्थापन झाली का?
झाली सर. ती साधारण दीड महिने एक महिन्यानं म्हणजे नऊ नऊला ती आमच्या गावात आली आणि त्यांनी एकदम असं टाळाटाळीचं उत्तर देऊन त्यांनी सांगितलं का त्यांनी आम्हाला लेखी पण उत्तर दिलेलं आहे आणि तो
बर बर त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे तुम्हाला? उत्तर दाखवा मला त्याचं.
हे लेखी उत्तर आहे सर त्यांच्यावर. त्यांचं असं म्हणणं की असं होऊ शकतं आणि जे फाराफार नोंद अशी ग्रामपंचायतीच्या हातीत जी जेवढी जागा येते तेवढी आठाला नोंद होऊ शकते म्हणून तो काय मालक म्हणत नाही. हे फॉरेस्टविषयी दिलेले आहे सर मी. हे फॉरेस्टला आमच्या गावाचं जे शंभूदेव मंदिर आहे यांनी त्याचं फार काही एक कोणाची परवानगी न घेता, फॉरेस्टची नाही, कोणाचीच नाही, सक्षम अधिकाऱ्याची नाही, असे दोन चार कामं त्यांनी केलेली आहे. एक स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीला कोणाचीच परवानगी घेतली नाही, ती परत फेराफार नोंद आठाला केलेली आहे. आम्ही त्यांना विचारलं असता ते म्हणतात की हे ग्रामपंचायतीच्या हद्दीत जेवढी जागा येते तेवढी नोंद त्याला असू शकते.
हे तोंडी त्यांनी उत्तर दिलं, पण लेखीमध्ये त्यांनी तसं केलं नाही. लेखीमध्ये एकदम आम्ही सरपंचाचं बाथरूमचं दिलं, संडास बाथरूमचं अतिक्रमणामध्ये आहे. त्यांनी फक्त सांगितलं का ते आहे पण झोपडी ते, पण झोपडी तर अतिक्रमणामध्येच आहे ना सर, त्याच्यावर काहीतरी व्हायलाच पाहिजे ना. हे असं अहवालामध्ये
जे बीडीओ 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 अधिकाऱ्यांनी जी समिती नेमलेली होती आणि त्या समितीने दिलेलं हे उत्तर हे मी प्रेक्षकांपुढे दाखवतोय, अधिकाऱ्यांपुढे दाखवतोय. याच्यामध्ये अनेक काही गोष्टी आहेत आणि आता एस एल नाईन याचा पूर्णच अभ्यास कराल, ह्या गोष्टी काय आहे, कशा घडतात, आहे, कशा घडलेल्या नाहीये याचा पूर्ण अभ्यास या ठिकाणी केला जाईल. पण बीडीओने जी समिती नेमली होती त्या समितीने ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे उत्तर त्यांना दिलेलं नाहीये. अजून काय घडलंय तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये सर मग याच्यावर आता त्यांचं असं म्हणणं पडलं का तुम्ही आम्ही ती फेराफार नोंद रद्द करण्याचा, त्यांनी फक्त मला पत्र दिले बीडीओ साहेबांनी का आम्ही कारवाई करतो. तीन पत्र दिले सर, तीन पत्र देऊनही त्यांनी ते अतिक्रमणाचं अजून काहीच केलं नाही. मी त्यांना आता प
म्हणजे बीडीओने कुठली ऍक्शन त्याच्यावरती घेतलेली आहे?
काय फक्त पत्र दिलेले, तीन पत्र दिले आणि त्याच्यात लिहिलेलं का या प्रमाणात का बा तुमच्या जर तुम्ही याच्यावर ग्रामपंचायतीनं सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांनी जर कारवाई केली नाही तर त्यांच्यावर ते जी आर प्रमाणे कारवाई करण्यात येईल. ती अशी कोणत्याही प्रकारे झालेली नाही.
असं बीडीओने बीडीओने सांगितलं होतं की जर या ग्रामपंचायतची सरपंच बॉडी आणि तिथला कोण अधिकारी असतात तर जर त्यांनी कारवाई नाही केली तर बीडीओ त्यांच्यावरती काय ऍक्शन घेणार होते?
हां हो, अपात्रतेची कारवाई करेल म्हणे मी यांच्यावर, आहे की नाही?
बीडीओ बोलले, ह्या येवला तालुक्यातल्या पंचायत समितीतल्या बीडीओ त्यांनी असं सांगितलं की यांच्यावरती अपात्राची कारवाई करू असं आपल्याला ग्राम ग्रामस्थांनी सांगितलंय.
हां
आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की तुमचा हा भ्रष्टाचार, तुमचा झालेला तुमच्या गावामधला भ्रष्टाचार, अतिक्रमण या बाबतीत तुम्ही शासनाला शंभर टक्के पत्र दिले.
हो,
आता तुम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही ह्या पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसणार आहे, प्रशासनाच्या विरोधात तुम्ही उपोषणाला बसणार आहे.
बसणार आहे सर. हो सर,
तुम्हाला न्याय नाही मिळाला म्हणून तुम्ही उपोषणाला बसणार का?
बरोबर आहे.
बरं, किती दिवसाचं तुमचं उपोषण राहणार आहे?
जोपर्यंत मला न्याय मिळत नाही सर, या भ्रष्टाचारावर कारवाई होत नाही, सरपंच, उपसरपंच कोण भ्रष्टाचार अधिकारी असेल तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही सर. मी माझं नाव सर्जेराव सखाराम भड.
तुमचं नाव काय म्हटले? सर्जेराव.
हो,
मग तुम्ही जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही या पंचायत समितीच्या रानातून हटणार नाही.
नाही, मी सर दोन दिवस आमरण उपोषण करणार आहे. जर दोन दिवसात मला काही न्याय नाही भेटला तर मी अन्नत्याग उपोषण करणार आहे सर. पण जो
सर्वात सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी आज आपण एस एल नाईन चॅनलवरती बघतात आहेत. आज माझ्या माझ्या पुढे आणि माझ्या हातामध्ये विसापूर ग्रामपंचायतच्या विरोधात, विसापूर ग्रामपंचायत भ्रष्टाचार विरोधात आणि विसापूर अतिक्रमणाच्या विरोधामध्ये जे भडग्रस्त आहेत ते येणाऱ्या पंधरा तारखेला या पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसणार आहेत. आजपर्यंत त्यांनी शेकडो कागद या प्रशासनाला दिले, पण प्रशासनाने कुठेही त्याच्यावरती लक्ष दिलं नाही, त्याच्यावरती दुर्लक्ष केलं आणि आज ह्या व्यक्तीला, ह्या ग्रामस्थांना आज या पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसण्याची तयारी या खऱ्या अर्थाने या अधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि या अधिकाऱ्यांनी याचा तोडीस तोड उत्तर देण्यात लवकर यावं. आणि हा व्हिडिओ आम्ही प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्यापर्यंत पाठवणार आहेत आणि या माणसाला, या भड या भड व्यक्तीला शंभर टक्के एस एल नाईन चॅनलमधून हा न्याय देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. S L nine Marathi news, Sharad Dhokare Patil, Yeola.